तुमच्या घराजवळील शाळा RTE अंतर्गत कोणती शाळा येते आणि त्या शाळेमध्ये RTEच्या वॅकन्सीज किती अवेलेबल आहेत हे तुम्ही घर बसल्या चेक करू शकता. मित्रांनो, ऑनलाईन दुनियेमध्ये ऑनलाईन कामे करण्यासाठी तुमच्याकडे लॅपटॉप आणि कम्प्युटरच असलं पाहिजे असं नाही. भरपूर असे कामे आहेत जे की तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने करू शकता. बस ते कसं करायचं हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे आणि ते कसं करायचं हेच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घराजवळील कोणकोणत्या शाळा RTE अंतर्गत येतात याची माहिती कसं पाहायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आज 18 मार्च 2024 आणि आजची ही शेवटची तारीख होती मित्रांनो शाळा रजिस्ट्रेशन व्हेरिफिकेशनची. उद्या मित्रांनो RTE admission तारीख ही डिक्लेअर केली जाऊ शकते मित्रांनो. आणि एकदा का RTE admission तारीख ही डिक्लेअर झाली तेव्हा तुम्हाला RTEचा फॉर्म हा भरता येणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो तुम्हाला तुमच्या घराशेजारील आजूबाजूला RTE अंतर्गत येणाऱ्या शाळा कोणकोणत्या आहेत हे कसं माहिती करायचं हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते पण मित्रांनो तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ जो स्मार्टफोन आहे मित्रांनो त्या स्मार्टफोनच्या मदतीने तुम्ही चेक करू शकता की तुमच्या घराशेजारील RTE अंतर्गत येणाऱ्या शाळा कोणकोणत्या आहेत. तर मित्रांनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिलं तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक भेटून जाईल किंवा कमेंट बॉक्समध्ये एक लिंक मिळेल मित्रांनो. त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. या पेजवरती पोर्टल अशा प्रकारचं आहे मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकताय. या पोर्टलवरती आल्याच्यानंतर मित्रांनो थोडंसं वरती येऊयात आणि इथे आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे भरपूर ऑप्शन हे भेटत आहेत. या ऑप्शनपैकी मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे जो 5वा नंबरचा ऑप्शन आहे list of school along with approve fee, हे जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे. तर सिम्पली यामध्ये तुम्ही पाहू शकताय इथे आपलं स्टेट दिलेलं आहे महाराष्ट्र, ते तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर इथे डिस्ट्रिक्टचं जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर मी इथे मित्रांनो पुणे जिल्हा सिलेक्ट करतोय. पुणे जिल्हा सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्ही खाली पाहू शकताय दोन ऑप्शन आपल्याला दिलेले आहेत, बाय ब्लॉक आणि बाय नेम. म्हणजेच मित्रांनो बाय ब्लॉक म्हणजे तुम्ही तुमच्या तालुक्यामध्ये कोणकोणत्या शाळा आहेत हे पाहू शकता आणि इथे बाय नेमचं जे ऑप्शन दिलेलं आहे तुम्ही त्या शाळेचं नाव, तुमच्या घराशेजारील जर एखादी इंग्लिश मीडियम स्कूल असेल तर त्या शाळेचं नाव टाकून सुद्धा तुम्ही RTE अंतर्गत ती शाळा येते का हे पाहू शकता. माझ्या केसमध्ये मित्रांनो माझ्या ब्लॉकमध्ये किती शाळा आहेत हे पाहायचं आहे, त्यामुळे मी बाय ब्लॉक या ऑप्शनवरती क्लिक करतोय. क्लिक करतोय म्हणजे काय तुम्ही पाहू शकता टच केल्याच्या नंतर ब्लू कलरचं होणार आहे आणि खाली आपल्याला ऑप्शन अवेलेबल होणार आहेत मित्रांनो. यामध्ये तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे आपला. त्यानंतर इथे स्कूल कोणचे आहे, ऑल दिलेला आहे, RTE दिलेला आहे, हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर सर्वात पहिलं मी तालुका सिलेक्ट करून घेतोय. तालुका सिलेक्ट करण्यासाठी यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकताय पुणे जिल्ह्यामधील संपूर्ण ब्लॉक्स इथे दाखवले जाणार आहेत. तर यापैकी मित्रांनो, मी पिंपरी हे सिलेक्ट करतोय. पिंपरी सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता, इथे RTE Quota जे दिलेलं आहे, ऑल दिलेला आहे, त्यानंतर RTE दिलेला आहे. तर आपल्याला RTEच्या शाळा पाहायच्या आहेत, त्यामुळे RTE वरती क्लिक करायचं आहे. RTE वरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता, तिथे ब्लू कलरचं टिक मार्क येणार आहे आणि अकॅडमिक इयरमध्ये 2024-25च ठेवायचं आहे मित्रांनो. आणि त्याच्या खाली तुम्ही पाहू शकता, एक सर्चचं ऑप्शन दिलेलं आहे मित्रांनो. सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मी क्लिक करून घेतोय. सर्च या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय, तुमच्या समोर इथे शाळांची यादी दाखवली जाईल. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकताय, इथे 6 शाळांची यादी दाखवत आहे. म्हणजेच मित्रांनो, आज 18 तारीख आहे, अजून शाळेचं कंप्लीट व्हेरिफिकेशन हे झालेलं नाहीये मित्रांनो. इथे 6 शाळा दाखवत आहेत मित्रांनो. आज 12 वाजेपर्यंत मित्रांनो अजून भरपूर शाळा इथे ॲड होणार आहेत. तुम्ही हे व्हेरिफिकेशन कंप्लीट झाल्याच्या नंतर मित्रांनो, उद्या तुम्ही एक वेळेस सकाळी चेक करा, तुम्हाला इथे भरपूर शाळा दाखवल्या जाणार आहेत. पण अशा प्रकारे तुम्ही चेक केल्याच्या नंतर इथे शाळा दाखवल्या जातील. तर या शाळेचं नाव तुम्ही पाहू शकता, इथे शाळेचं नाव दिलेलं आहे. 2 नंबरची शाळा तुम्ही पाहू शकताय, काशी विश्वेश्वर इंग्लिश स्कूल पिंपळे गुरव असं दिलेलं आहे. आता इथे कसं चेक करायचं आहे की तुमच्या घराशेजारील शाळा कोणती, तर इथे आता सध्या 6 शाळा अपडेट दाखवत आहे. तुम्ही उद्या एक वेळेस चेक करा, इथे भरपूर शाळा दाखवल्या जातील. तर आता तुमच्या घराशेजारील शाळा आहे का हे पाहण्यासाठी तुम्ही तुमच्या घराशेजारील ज्या काही शाळा आहेत त्या शाळेचे नाव तुम्हाला 100% माहिती असतील मित्रांनो. त्यापैकी तुम्ही शाळेचं नाव इथे सर्च करू शकता. या लिस्टमध्ये त्या शाळेचं नाव आहे का पाहू शकता. आणि त्या शाळेचं नाव असल्याच्या नंतर मित्रांनो, सिम्पली एखादी शाळा असेल तर त्या शाळेवरती अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकताय, क्लिक केल्याच्या नंतर इकडे साईडला तुम्ही पाहू शकताय, त्या शाळेची संपूर्ण डिटेल तुम्हाला इथे दाखवली जाणार आहे मित्रांनो. तर मी हर एक व्हिडिओमध्ये मित्रांनो सांगत होतो की तुम्हाला तुमच्या बालकाचं जर RTE अंतर्गत एका शाळेमध्ये ॲडमिशन झालं तर ती शाळा कितवीपासून कितवीपर्यंत आहे, त्या मीडियमपर्यंत तुम्हाला ते फ्री एज्युकेशन असणार आहे असं सांगत होतो. तर ते कुठे या डिटेलमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय, स्कूल कोड, शाळेचा कोड इथे दिलेला आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर शाळेचं नाव दिलेलं आहे, त्यानंतर एस्टिमेटेड इयर दिलेला आहे, त्यानंतर स्कूल कॅटेगरी सुद्धा दिलेला आहे, त्यानंतर स्टँडर्ड तुम्ही पाहू शकताय फ्रॉम 1 to 10th, म्हणजे मित्रांनो ही शाळा पहिलीपासून दहावीपर्यंत असणार आहे मित्रांनो. तर आता नेक्स्टमध्ये तुम्ही इथे पाहू शकता, मॅनेजमेंट टाईप सुद्धा दिलेला आहे, त्यानंतर डिस्ट्रिक्ट दिलेला आहे, तालुका दिलेला आहे, क्लस्टर सुद्धा दिलेला आहे, पिनकोड दिलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचा मित्रांनो शाळेचा ईमेल ID सुद्धा तुम्हाला इथे दिलेला आहे. आणि तुम्हाला ॲड्रेस चेक करायचा असेल या शाळेचा तर सिम्पली इथे एक ऑप्शन दिलेला आहे, चेक ॲड्रेस लोकेशन. म्हणजेच मित्रांनो तुम्ही यावरती क्लिक केल्याच्या नंतर ती शाळा कोणत्या लोकेशनमध्ये आहे एक्झॅक्टली तुम्हाला तिथे समजणार आहे मित्रांनो. आणि त्याच्यावरती तुम्ही पाहू शकता इथे बोर्डचे जे ऑप्शन दिलेलं आहे, स्टेट बोर्ड आहे असं दाखवण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर आता ही संपूर्ण माहिती पाहिल्याच्या नंतर मित्रांनो सिम्पली थोडंसं आता या शाळेमध्ये RTEच्या वॅकन्सीज किती आहेत हे पाहण्यासाठी सिम्पली अशा प्रकारे वरती ढकलायचं आहे. वरती आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय तुम्हाला इथे टोटल स्ट्रेंथ जे दिलेलं आहे त्याच्या पुढे तुम्ही पाहू शकता rte 25 seats. या शाळेमध्ये 7 RTEच्या जागा अवेलेबल आहेत मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट मित्रांनो, ती शाळा, या शाळेमध्ये तुम्ही नर्सरीसाठी, पहिली फर्स्ट स्टँडर्डसाठी, सिनियर KG, junior KGसाठी ॲडमिशन घेऊ शकता का? तर हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. तर इथे थोडंसं वरती तुम्ही पाहू शकता, इथे फर्स्ट स्टँडर्डपासून इथे ॲडमिशन हे चालू आहेत मित्रांनो. तुम्ही पाहू शकताय स्कूल एंट्री लेवल फर्स्ट स्टँडर्डपासून इथे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने ही प्रोसेस करू शकता. मित्रांनो, rte related भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत आणि अजून भरपूर व्हिडिओ येणार आहेत मित्रांनो. rte lottery लागून तुमच्या बालकाचं ॲडमिशन होईपर्यंतच्या प्रोसेसची व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.